नमस्कार, आज मी तुम्हाला सांगणार आहे लायन्स गेट पोर्टलबद्दल आणि 8 ऑगस्ट हा दिवस लायन्स गेट पोर्टल म्हणून ओळखला जातो. काय आहे लायन्स गेट पोर्टल? तर दरवर्षी 26 जुलै ते 12 ऑगस्ट या काळामध्ये एक विशिष्ट योग घडून येतो. आपल्या आकाशगंगेमध्ये सिरियस नावाचा एक ग्रह आहे, ज्याला सेंट्रल सन किंवा स्पिरिच्युअल सन असेही म्हणतात. हा ग्रह सूर्यापेक्षा कितीतरी पटीने मोठा आहे आणि तो सूर्यावर त्याच्या कॉस्मिक ऊर्जेने खूप मोठा प्रभाव टाकतो आणि याचा पृथ्वीवरही मोठा परिणाम दिसतो. दरवर्षी 26 जुलै या दिवशी सूर्य लिओ कॉन्स्टलेशन म्हणजेच लिओ नक्षत्रमालेत प्रवेश करतो आणि त्यामुळे अंतराळात सिरियस हा ग्रह, सूर्य आणि पृथ्वी यांच्यामध्ये एक विशिष्ट खगोलशास्त्रीय योग निर्माण होतो आणि हे सर्व एका सरळ रेषेत येतात. आणि या योगामुळे आपण बघितले असेल की दरवर्षी 26 जुलै हा दिवस जो आहे तो कुठल्या ना कुठल्या कारणामुळे चर्चेत असतो आणि पृथ्वीवर जे काही लो व्हायब्रेशन जे आहेत ते वर निघून जाण्यासाठी बाहेर पडतात. त्याच्यामुळेच आपण पाहिलं असेल की 26 जुलैला दंगल होते, घातपात होतो, पूर, भूकंप, वादळ अशासारख्या घटना आपल्याला दरवेळेला जगभरात अनुभवास येत. आज आहे 8 ऑगस्ट, म्हणजेच आजच्या दिवशी सिरियस ग्रह, सूर्य आणि पृथ्वी ह्या सर्व ग्रहांची अलाइनमेंट उच्चतम सीमेवर असते आणि त्यामुळे पृथ्वीच्या वातावरणात एक हाय एनर्जी पोर्टल तयार होते, ज्याला स्टारगेट पोर्टल असेही म्हणतात. लिओ नक्षत्राला लायन असेही म्हणतात. त्यामुळे 8 ऑगस्ट हा दिवस लायन्स गेट पोर्टल म्हणून ओळखला जातो आणि हा योग साधारण 12 ऑगस्टपर्यंत राहतो. हा पूर्ण काळ आपल्या अनाहत चक्राच्या ॲक्टिवेशनचा सुद्धा काळ आहे. जेव्हा जेव्हा या पृथ्वीवर अशी हाय एनर्जी पोर्टल ओपन होतात त्यावेळेस पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह अशा दोन्ही शक्ती ऊर्जा पातळीवर अत्यंत कार्यरत झालेल्या असतात. दरवर्षी होणारे सिंहाचे गेट पोर्टल तेव्हा घडते जेव्हा सिरियस तारा सिंह राशीतील सूर्याशी संरेखित होतो आणि जो स्वप्न साकार करण्यासाठी अत्यंत भाग्यवान वेळ आहे असं मानलं जातं. तर आजची तारीख आहे 8 ऑगस्ट, 8वा महिना, म्हणजे 8 तारीख 8वा महिना आणि 2024 ह्यांची जर टोटल केली तर ती टोटल पूर्ण 8 होते. 8 ऑगस्ट लायन गेट्स पोर्टल उघडण्याचा दिवस, त्याच्यामुळे आज पूर्ण दिवस मेडिटेशन करा, तुमच्यामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी कशी निर्माण होईल ह्याचा सतत विचार करत राहा. ही एक वैश्विक घटना आहे आणि जी आपल्या इच्छा प्रकट करण्यासाठी एक आदर्श क्षण निर्माण करेल असे मानले जाते. आजची लायन्स गेट पोर्टलची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून कळवा की कशी वाटली व्हिडिओ आणि जे कोणी नवीन असेल त्यांनी ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर भेटू आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत छान छान राहा आणि माझे व्हिडिओ नक्की पहा. धन्यवाद.